जोपर्यंत आपण आपलं अस्तित्व आहे हिंदू धर्माचं, आपण जिवंत आहोत, तोपर्यंत जोपर्यंत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं धारकरी आहे तोपर्यंत या दोघंही महापुरुषांची नित्य श्रद्धांजली वाहिलीच गेली पाहिजे, नित्य त्यांची पूजा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
ते होऊन गेले, त्यांचा जे इतिहास आहे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जो इतिहासावर जे आपल्याला शिकायचं आहे त्या मार्गावर चालणारी एक पिढी जी घडवायची आहे ती पिढी घडवण्याचं काम हे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाचं काम आहे. आणि
नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. मी आदित्य शिंदे आणि आपलं मध्ये या चॅनलवर आपलं स्वागत आहे. जसं आपण सांगितलेलं की आता इथून पुढील व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या विभागातील धारकऱ्यांना आपण भेटून त्यांच्याशी संवाद साधणार होतो, तर त्याच्याच रिलेटेड ही व्हिडिओ. तर आजची ही व्हिडिओ असणार आहे उलवे विभागातील धारकरी जयेश दादा यांच्यासोबत. चला तर जास्त वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहेत जयेश दादा. नमस्कार जयेश दादा.
जय शिवराय, जय शंभूराजे. मी जयेश माळी, मूळचा धुळे विभाग, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, सध्या रायगड विभाग उलवे गावात अंतर्गत कार्यरत आहे.
तर पुढील व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जयेश दादा मला सांगा ना की शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान काय आहे आणि काय व्याख्या आहे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची?
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ही संभाजी जे आमचे गुरुवर्य आहेत संभाजीराव भिडे गुरुजी यांनी या आमचे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक आहेत, त्यांनी सुरू केलेली एक संघटना आहे. या संघटनेचा मूळ उद्देश असाच आहे की जे आपले आदरणीय शिवाजी महाराज, संभाजी महाराज जे होते, महापुरुष जे होऊन गेले, त्यांचा जे इतिहास आहे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जो इतिहासावर जे आपल्याला शिकायचं आहे त्या मार्गावर चालणारी एक पिढी जी घडवायची आहे ती पिढी घडवण्याचं काम हे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाचं काम आहे. आणि त्या अंतर्गत जे जे उपक्रम येतील त्याच्यामध्ये भक्तिशक्ती संगम असो, या धारातीर्थ मोहीम म्हणजे गडकोट मोहीम असो किंवा दुर्गामाता दौड झाला, आता नवीन सुरू झालेला मातृपितृ पूजन इच्छापूर्ती दिवस असो, अशा उपक्रमातून एक तरुण पिढी घडवणे जी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांनी पूर्ण एक डेडिकेशननी पूर्ण त्याला बांधलेली राहील अशी पिढी घडवण्याचं काम शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाचं आहे.
असं आहे. या धर्मकार्यात कसे आलात, काय विशेष अनुभव त्याचा?
धर्मकार्यात म्हणजे मी बालपणापासूनच म्हणजे मला एक शिवाजी महाराजांविषयी किंवा शिवकार्याविषयी आवड होती. त्यामुळं आपलं बालपणापासूनच वक्तृत्व स्पर्धा असो किंवा इतिहास माझा फेवरेट विषय होता, त्यातूनच मला जी आवड निर्माण झाली. त्यातूनच मग जसं मला काय म्हणजे बालपणी काय एवढं समजत नव्हतं, पण जसं तरुण वयात आलो तर त्यानुसार मग मी शिवकार्यात जोडण्यासाठी काही म्हणजे एक संघटना कोणती आहे का तसं मी बघत होतो. पण जसं त्यावेळेस बरेच काही संघटना होत्या आमच्या धुळ्यामध्ये, तर मग तसंच मी जसं ग्रॅज्युएशनला मी फर्स्ट इयरला वगैरे आलो, त्यानंतर मग हिंदू जनजागृती समिती ही मला तेव्हा त्यांचं कार्य दिसलं आणि त्यांच्या एका धर्मबंधू अंतर्गत मी त्या कार्याला त्यांच्या जुळलो आणि त्यांच्या बैठकामध्ये मी जायला लागलो. आणि मग मला तेव्हा कुठं लव जिहादसारखा विषय किंवा लँड जिहादसारखा विषय असे जे हिंदुत्वाला बांधील विषय आहेत तसे विषय दिसायला लागले. आणि मग समजायला लागलं मला की खरा इतिहास कोणता आहे, खोटा इतिहास कोणता आहे, असं सगळं समजायला लागलं. त्यानंतर मग लगेच 2015-16चा विषय असेल तेव्हा आपला तेव्हा सुवर्ण सिंहासनाचा विषय चालू होता, 32 मन सुवर्ण सिंहासनाचा विषय शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाचा. त्यावेळेस मग आमच्या धुळ्यातून एक त्या सिंहासनाच्या कार्यासाठी एक बस वगैरे जाणार होती. मग त्यावेळेस मी पण त्या त्या अनुषंगाने तिथे त्यांचं म्हणजे त्यांना ते जात होते, त्यांना निरोप देण्यासाठी गेलो होतो. मग तिथूनच मग मला त्याविषयी एक उत्कंठ झाला की शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान काय आहे आणि यांचे म्हणजे आणि भिडे गुरुजी नाव म्हणता येतं, नाव खूप त्या काळी गाजलेलं आहे. म्हणून मग नेमका हा विषय काय आहे, म्हणजे ह्या व्यक्ती कोण आहे, तर मी खूप आतुर झालेलो की कोण आहे काय आहे. पण त्यावेळेस मग माझ्याजवळ सुद्धा मोबाईल नव्हता. तर त्यानंतर मग थोड्या मग तिथून माझी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जाण्याची खूप इच्छा झाली आणि मग त्याच माझं सुद्धा माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. मग त्यानंतर मी जे प्रॉपर जे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं कार्य आहे तिथूनच सुरू झालं, म्हणजे धुळ्यातून माझं सुरू झालं होतं. मग तेव्हा काय धुळ्यामध्ये जो आमचा उत्तर महाराष्ट्राचा परिसर आहे पूर्ण, जो आम्ही पूर्ण जे आहे तिकडं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हे कोणाला माहितीच नव्हतं. भिडे गुरुजी काय आहे, त्यांचे उपक्रम काय कोणाला माहितीच नव्हतं. मग त्यामुळे आम्ही धुळ्यामध्ये 3-4 जण मिळून सनच आम्ही ते कार्य उभारायचं की निश्चय केला की इथं आपण कार्य करूया. आणि जो काय भरकटलेला तरुण वर्ग आहे, जो काय हिंदू समाज आहे, तो एक समाज एका छताखाली जातीपातीनं न मानणारा हिंदूखाली आपण या प्रतिष्ठानचं कार्य करूया. पण मग तिथून कार्य सुरू करायचं आम्ही निश्चय केला आणि जवळपास तिथं मी बरेच धर्मबंधू आम्ही बरेच गावागावात जाऊन तिथं ग्राउंड लेवलला काम करून आम्ही सुरू केलं. पण मग नंतर माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आणि नंतर मी नोकरीस्तव मी पुण्यामध्ये शिफ्ट झालो. मग पुण्यामध्ये मी जवळपास तरी 5 वर्ष राहिलो पुण्यामध्ये. पण मग तरी जसे गुरुजी पुण्यामध्ये म्हणजे गुरुजींचा तेव्हा उत्तर महाराष्ट्राशी एवढा काही दौरा राहायचा नाही, पण त्यांचा दौरा पुणे, मुंबई, पश्चिम महाराष्ट्रात जास्त राहायचा. मग मी पुण्यामध्ये मी 1-2 बैठकाला गेलो, गुरुजींना समोरून एकदम बघितलं तेव्हा मला पूर्ण साक्षात म्हणजे आपण एखाद्या तपस्वी चेहऱ्याला बघतोय असं म्हणजे एकदम मला पूर्ण कंठ दाटून आला माझा. आणि मग म्हटलं आता आपण तपस्वी चेहऱ्याला बघितलं, हा जो व्यक्ती दिसतोय हा किती मोठा व्यक्ती आहे की यांनी एवढा हा भरकटलेला जो तरुण वर्ग आहे व्यसनाकडे जातोय, तो तरुण वर्ग पूर्ण ह्या व्यक्तीच्या एका आवाजाने एका इशाऱ्यावर कसं काय एवढा धावून येतोय. तर त्यांना बघितलं, 1-2 बैठकीत भेटलं, पण मी माझा एक इच्छा माझी अपूर्णच राहायची प्रत्येक वेळेस की हा जो व्यक्ती आहे म्हणजे संभाजीराव भिडे गुरुजी, एवढे मोठे व्यक्तींना केव्हा त्यांच्या पदस्पर्शांना पदस्पर्श होईल, माझा त्यांचे पाय पडणार, डोकं ठेवून पाय पडणार किंवा त्यांची एक चांगली भेट होणार, असं माझा कायम एक मनामध्ये इच्छा राहायची. ती इच्छा कधीच पूर्ण नाही झाली होती माझी, म्हणजे 2-3 बैठका आणि कारण की त्यांच्या आजूबाजूला खूप जणांचा धारकऱ्यांचा आणि तरुण वर्गाचा खूप गर्दी असायची आणि मग त्यामुळे मी एक साधारणसा एक व्यक्ती म्हणून सर त्यांच्याजवळ जाऊ शकलो नव्हतो. तर मग तर मग पुण्यामध्ये 4-5 वर्ष तेच मग मी धर्मबंधूशी कनेक्ट होत गेलो, धारकऱ्यांशी कनेक्ट होत गेलो आणि अशातच बऱ्याच धारकांशी, धर्मबंधूशी, ज्येष्ठ जे माझ्या वयाचे होते त्यांच्याशी बी कनेक्ट होऊन सण मला खूप चांगला अनुभव झाला त्यावेळेस. आणि मी जसं जॉबसाठी म्हणजे नोकरीसाठी इथेच होतो वाघोली विभागात, म्हणजे मी चंदननगरमध्ये राहायचो आणि तिथून मला वाघोली विभाग जवळ होता. तर तिथूनच आमचे मोठे धर्मबंधू वगैरे ते जॉईंट झाले आणि मग तिथूनच मला जवळच माझे ही संभाजी महाराजांची समाधी आहे वडू तुळापूरला, तर तिथे पण मी सहसा जात राहिलो.
हां, वडोदरापूर
आणि मग तिथून मग मला एकदम म्हणजे माझी जाण्याची इच्छा जरी नसली तरी माझं मन एक मन म्हणायचं की तुला तिकडं जायचं आहे, तुला तिकडं कार्य करायचं आहे, तुला काय ते संभाजी महाराज शिवाजी महाराज त्यांचं पूर्ण जाणायचं आहे. तर त्यामुळे मी आपोआप तिकडं वळत गेलो आणि तिथूनच मग तिथून माझी पुण्यातून म्हणजे पुण्यात कार्य केलं आणि पुण्यानंतर मग वापस नोकरीसाठी मी पुन्हा मुंबईत आलो आणि मुंबईत सध्या 3 वर्षापासून आता पहिले मी इकडं विलेपार्ले अंधेरी विभागात कार्यरत होतो, तिकडे पण झालो आणि आता सध्या रायगड विभाग अंतर्गत पनवेलमध्ये म्हणजे सध्या मी उलवेत राहतो आहे, तर उलवे विभागात मी कार्यरत आहे.
कार्य करता,
म्हणजे मी सांगायचा विषय असाच की मी जिकडं म्हणजे जसं जेव्हापासून मी धारकरी झालो शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा, की त्यानुसार मग मी म्हणजे मी वेळात म्हणजे हिंदुत्व असा विषय आहे, हिंदुत्ववादी जर कार्य करायचं आहे तर वेळात वेळ काढावाच लागतो. मग तो माणूस फक्त हा काय विषय एका मिडल क्लास फॅमिलीचा नाही, हा विषय पूर्ण हिंदू समाजाचा आहे. तर त्यामुळे त्या याच्यानुसार मी वेळात वेळ काढून सण जरी पूर्ण बिझी शेड्यूल राहिलं त्याच्यात वेळात वेळ काढून सण मी कार्य केलं.
काढून कार्यालयाचा.
आणि तसंच म्हणजे माझा पुण्यात जरी राहत होतो मी, चंदननगर जो एरिया होता त्या एरियामध्ये पण बरीच म्हणजे तिथं मी प्रतिष्ठानचं काहीच कार्य नव्हतं. तर तिथे मी दुर्गामाता दौड फर्स्ट टाईम मी तिथं सुरू केली. 3-4 धर्मदिवसात, हो आम्ही 3-4 धर्मदिवसात मी फर्स्ट टाईम तिकडं दुर्गामाता दौड सुरू केली.
तुम्ही तिकडे सुरुवात केली ते दुर्गामाता दौड.
आज तिकडं चांगल्या प्रकारे आजच्या याच्यामध्ये शिववंदना पण डेली होते आणि दुर्गामाता दौड पण तिकडे होते वडगाव शेरी म्हणून सर.
होय.
म्हणजे मी तिथं पहिले सुरू केलेली होती, म्हणजे तिथं काहीच नव्हतं तिथं मी सुरू केली. त्यानंतर मग आता सध्या इकडे पण आलो आहे मी उलवेमध्ये, तर उलवेमध्ये पण हा नवीन एरिया आहे. तर इकडे पण शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान काय हे कोणालाच माहीत नाही, किंवा दुर्गामाता दौड काय, गडकोट मोहीम काय कोणालाच माहीत नाही. तरी पण मी आलो हा तर कार्य करायचं आहे, आपल्या अंतर्मनातून कार्य करायची इच्छा होती, तर त्या अनुषंगानेच मी दुर्गामाता दौडसुद्धा या वर्षापासून इथे सुरू केली, पूर्ण 9 दिवस घेतली आणि आता गडकोट मोहीमसाठी सुद्धा बैठक वगैरे नियोजन चालू आहे.
मग तसं बघायला गेलं तर तुम्ही धुळ्यात पण पहिल्यांदा तुम्ही स्वतः कार्य चालू केलं.
हो
जसं आता तुम्ही मध्ये सांगितलं की तुम्ही संभाजी महाराजांची समाधी वडू तुळापूर तिथे तुम्ही बऱ्याच वेळा गेलात, काय त्या जागेचा अनुभव काय किंवा काय इतिहास आहे त्या जागेचा, थोडासा आपल्या प्रेक्षक.
हो हो हो. म्हणजे त्या जागेचा इतिहास म्हणजे म्हणजे मी राहायला तिकडे चंदननगरला होतो, पण तिथूनच 16-20 किलोमीटरवरच संभाजी महाराजांची समाधी होती आणि तिथंच लागून सण म्हणजे कोरेगाव भीमा वगैरे तो प्रकार त्यावेळेस होता विषय. तर त्यावेळेस मी त्या तिथं राहत असल्या कारणाने म्हणजे मला खूप इच्छाच होती ना, आतूनच इच्छा होती की शिवाजी महाराज काय आहे, संभाजी महाराज काय आहे, त्यांचा इतिहास जाणून घ्यायची खूप इच्छाच प्रत्येक वेळेस राहायची. म्हणजे मी कोणताच असा अवसर नाही सोडायचो की तिथून आपल्याला काही शिकायला भेटणार नाही, काहीतरी प्रेरणा भेटणार नाही. तर मी काय मी मग विचार करायचो, मी एवढं जवळ राहतोय, मग मी का नाही गेलो? मग मी जसं तिकडं शिफ्ट झालो, मग ते एका महिन्याच्या आतच मी त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर मग बघ तिथं पण म्हणजे आपले धर्मबंधू वगैरे शिवप्रतिष्ठानचं कार्य तिथं पण आहे. मग पहिल्या वेळेस गेलो तर पहिल्या वेळेस तिथं गेलो, मग मला एक असं एक म्हणजे ऊर्जा भेटली तिथं गेल्यानंतर की संभाजी महाराजांची जी म्हणजे एक प्रकारे हत्या झाली होती आणि हत्या झाल्यानंतर मग तिथे त्यांच्या त्या भीमा नदीच्या संगमावर, इंद्रायणी भीमा नदीच्या संगमावर त्यांचे देहाचे तुकडे करून तिथे फेकण्यात आले, काही जंगलात फेकण्यात आले.
हत्या केली तिकडे,
मग तिथं गेल्यानंतर मी प्रत्येक स्थळाला भेट दिली. तिथे मग एक हनुमानाचं मंदिर आहे, एक कवी कलश यांची समाधी, संभाजी महाराजांची समाधी, नंतर ज्यांनी ते देहाचे तुकडे वेचून सण जे शिवले आणि त्यांचं अंत्यविधी केला ते शिवले पाटील घराणं, ते सध्या आजही तिथे सरपंच आहेत. ते शिवले पाटील घराण्यांची त्यांचे स्मारक बघितलं आणि त्यांची बी समाधी बघितली. मग तिथं तो एकंदरीत तो पूर्ण जो परिसर आहे, तो पूर्ण परिसर मी म्हणजे तिथं गेल्यानंतर मला ऊर्जा भेटायची. म्हणजे मी जर म्हणजे आपल्याला जीवनात वाटायचं की कुठेतरी अपयश येत आहे आपल्याला आणि कुठेतरी आपण डिमोटिवेट होतोय आणि म्हणजे आता जगण्याची इच्छा नाही अशी, तर अशा वेळेला संभाजी महाराजांना आठवण्यासाठी, त्यांना स्मरण करण्यासाठी मी त्या ठिकाणी आपोआप जायचो आणि मी चालत जायचो मग त्या ठिकाणी.
त्या जागेवर जायचं.
मग त्यावेळेस म्हणजे संभाजी महाराजांची पुण्यतिथीचा उत्सव असो की त्यांची जयंतीचा उत्सव असेल किंवा बलिदान मास वगैरे असेल, तर मी नेहमी तिथं जायचो आणि मला एक ऊर्जा म्हणून सर मी त्या स्थळाला बघायचो.
कवी कलश यांची समाधी पण तिकडेच आहे का?
हो हो. म्हणजे कवी म्हणजे संभाजी महाराजांचं एक उत्तम म्हणजे जी म्हणजे आपण म्हणतो ना बंधुप्रेम वगैरे किंवा एक मित्र म्हणून सण जी मैत्री असते, त्या मैत्रीचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे कवी कलश आणि संभाजी महाराज हे त्या युगातलं होतं.
बंधुप्रेम, मैत्री, हा
मग ते जे कवी कलश होते ते शेवटच्या श्वासापर्यंत जे संभाजी महाराजांसोबत होते, तर त्यांची पण म्हणजे त्यांची पण त्याच वेळी त्यांची हत्या झाली होती.
त्यांच्या सोबत होते
पहिले कवी कलश यांची हत्या झाली होती, मग नंतर मग संभाजी महाराजांचं ते विविध प्रकारे त्यांची हत्या झाली होती.
संभाजी महाराजांची.
तर त्यांची समाधी तिथेच आहे. वडू या गावी आहे. म्हणजे आणि तिथूनच 3 किलोमीटर अंतरावर तुळापूर हे गाव आहे आणि त्या तुळापूर गावी सुद्धा म्हणजे त्यांची समाधी, म्हणजे त्या समाधीचे दोन प्रकार आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची हत्या झाली ते देहाचे तुकडे फेकण्यात आले ते स्थान म्हणजे तुळापूर, आणि त्या ठिकाणी पण मग ती समाधी म्हणजे त्या तशी बनवलेली आहे तिथल्या लोकांनी वगैरे, तिथल्या गावकऱ्यांनी.
हा, तुळापूर.
आणि मग ते ते देहाचे तुकडे वगैरे फेकले गेले, मग त्यांचा अंत्यविधी प्रॉपर ती नदी तिथून कंटिन्यू वाहत वाहत ते वडू या गावी तिथल्या लोकांनी, शिवले पाटील घराण्यांनी किंवा तिथले त्या काळी असणारे पैलवान वगैरे होते, तर त्यांनी एक धाडस करून सर म्हणजे एक जो क्रूर औरंगजेब होता त्यांनी त्यावेळेस फरमान काढलेलं की जे संभाजी महाराजांचे जे देहाचे तुकडे म्हणजे आम्ही बघा तुमच्या राजाचे किती हाल करतोय आणि आज जो तुमच्या राजाचा जो म्हणजे तुम्ही जर अंत्यविधी करण्याचा प्रयत्न जरी केला तरी आम्ही तुमचे सरकलम करून देऊ, म्हणजे तुमचे शिरकलम करून देऊ, तुमचे खूप हाल करू.
हा हा, ते शिवून परत मग तिकडे वडू या गावी गेले. तुकडे करणार. हां.
तर त्यावेळेस तिथल्या जनतेला खूप म्हणजे एक लाज आली की आपला राजा मेला आहे, आपल्या राजाचा एक एक म्हणजे हे झालेला आहे, हत्या झालेली आणि आपण इथं घरापासून काय करतोय. तर तिथल्या काही लोकांनी शिवले पाटील घराण्यांनी खूप आपल्या देहा म्हणजे तुळशीपत्र घरावर तुळशीपत्र ठेवून ते गेले आणि ते संभाजी महाराजचे तुकडे त्यांना दिसले, ते ते त्यांनी जमा केले आणि एका चांभाराकडे नेऊन त्यांनी शिवले आणि त्यांचा अंत्यविधी लपून छपून त्यांनी केला. आणि असं ते म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जो अंत्यविधी झाला ते ठिकाण म्हणजे वडू. वडू हे गाव आणि तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हां. ओके.
म्हणजे तुळापूर या गावाचं बी म्हणजे फार जुना इतिहास आहे. ते म्हणजे ते हत्या करण्यासाठी तेच गाव का निवडलं गेलं याच्या मागे सुद्धा कारण आहे.
हां.
म्हणजे तुळापूर या नावातच तुम्हाला दिसत असणार की म्हणजे तुळा तुळा म्हणजे एक आपण जो एक प्रकारे तुळा करतो ना, वजन काटा असतो, तर त्याप्रमाणे म्हणजे जे शहाजी महाराज होते आपले, म्हणजे शिवाजी महाराजांचे वडील जे शहाजी महाराज होते, त्यांनी त्यांची स्वतःची म्हणजे त्यांच्या घराण्याची तिथं तुळा केली होती.
वजन काटा. हां. वडील. हां.
तिथं ते तुळा केली, त्या तुळा केल्यानंतर तिथे एक मोठं महादेवाचं मंदिर बांधलं आहे, जे संगमेश्वर म्हणून सरच प्रसिद्ध आहे, संगमेश्वर तुळापूरचं.
हां, हां.
ते म्हणजे तिथे एक तीन नद्याचा संगम आहे, भीमा भीमा भामा आणि इंद्रायणी नदीचा संगम.
इंद्रायणी. हां.
तर त्या ठिकाणी ती तुळा झाल्या कारणाने त्या गावाचं नाव तुळापूर पडलेलं आहे.
तुळापूरच आहे. हां.
तर जे औरंगजेब होता त्याची म्हणजे खास एक प्रकारे म्हणजे त्याची खुन्नसच होती ना की जो मराठा साम्राज्य, मराठा साम्राज्याचा उगम कुठून झाला, मग त्याचं पूर्ण म्हणजे पूर्ण तो हेच हा त्याचा एक निश्चय होता की यांचं पूर्ण नामोनिशाणच मिटवायचं.
निश्चयच होता की तिथंच करायचं आपल्याला.
तर त्यामुळे त्यांनी ते स्थान मुद्दाम निवडलं आणि त्यांनी मुद्दाम प्रत्येक हिंदू धर्माचा सण म्हणजे आपला गुढीपाडवा, त्याला अनुषंगाने गुढीपाडवा हिंदू हिंदू समाजाने मनवायलाच नाही पाहिजे, त्याच्या अनुषंगाने त्यांनी ते गुढीपाडव्याला धरून सणच हा पूर्ण संभाजी महाराजांची हत्या घडवून आणली.
केलं. हां.
एक प्रकारे त्यांनी पूर्ण म्हणजे हिंदू धर्माला कसं लांछन लादता येईल आणि कसं तो हे प्रेरणा घेणार नाही आणि कसं तो नष्ट होणार याची त्यांनी सुरुवात केली होती.
जसं आता तुम्ही सुरुवातीला सांगितलं की शिवप्रतिष्ठानमध्ये बलिदान मास झालं, ते विविध कार्यक्रम होतात, त्याबद्दल काय सांगाल?
हम्म.
प्रथम आपण बलिदान मास घेऊयात. बलिदान मास नक्की काय असतं?
हां. म्हणजे आता सध्या बघायला गेलं तर आपण जो तरुण वर्ग आहे, म्हणजे संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज हे अशा युगात होऊन गेले की ते म्हणजे जास्त त्यांची लॉंग लाईफ नव्हती, ते काही दीर्घकालीन जगले नाही.
हां.
तर त्याच्यामुळे माझी तरी स्वतःची इच्छा आहे की जेवढा बी पूर्ण हिंदू समाजाचा तरुण वर्ग आहे, तर हा तरुण वर्ग एक फक्त संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांकडे बघून सरच जगायला पाहिजे आणि त्याची तेथून त्यांनी जगण्याची प्रेरणा घ्यायला पाहिजे, कशासाठी जगायचं आणि कशासाठी मरायचं हे फक्त शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांकडून शिकायला पाहिजे. तर हे मार्ग जर शिकायचे असतील तर त्या त्या अनुषंगानेच म्हणजे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने हा सुरू केलेला बलिदान मासाचा उपक्रम आहे. म्हणजे धर्मवीर बलिदान मास. हा पूर्ण बलिदान मास जो असतो हा आपण जी संभाजी महाराजांची हत्या झाली होती, ही हत्या फक्त एकच दिवस नव्हती झालेली. ही हत्या पूर्ण म्हणजे पूर्ण जो बलिदान असेल तो पूर्ण 40 दिवसाचा असतो. म्हणजे जो शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने सुरू केलेला हा जो उपक्रम आहे धर्मवीर बलिदान मास, हा पूर्ण आपण जो उपक्रम असतो हा गुढीपाडव्याच्या म्हणजे गुढीपाडव्याला त्याचा शेवट होतो. गुढीपाडव्याच्या आदले जो 40 दिवस असतो म्हणजे पूर्ण महिनाभर त्याचा आपण जो हा पूर्ण जो पिरियड असतो हा आपण बलिदान धर्मवीर बलिदान मास म्हणून पाळतो. तर म्हणजे एक प्रकारे आपण संभाजी महाराजांना नित्य श्रद्धांजली, म्हणजे त्यांची हत्या एकच दिवस नव्हती झालेली, त्यांची हत्या पूर्ण म्हणजे 30 दिवस झालेली, 40 दिवस झालेली. ते तर आपण त्यांना रोज श्रद्धांजली वाहून त्यांचं स्मरण करतो. एक प्रकारे आपण म्हणजे एक जी जी श्रद्धांजली वाहतो त्याच्यातून आपण एक प्रकारे शिकतो की कशासाठी आणि मरावे कसे मी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी, जगू पांग फेडावया मायभूचे, आम्ही मार्ग चालवू सईच्या सुताचे. या प्रकारे आपण म्हणजे रोज आपण एक सई जी माता सई सई माता होती शिवाजी महाराजांच्या पत्नी जे सई राणे होते, त्यांचे पुत्र म्हणजे संभाजी महाराज.
हां, पत्नी सईबाई
तर त्यांनी असा थोर महापुरुष जन्माला दिला की त्यांनी म्हणजे एक धर्मासाठी बलिदान कसं द्यायचं, धर्मासाठी मरायचं कसं आणि झुंजायचं कसं, की त्यांनी त्या बलिदानातून शिकून दिलं. म्हणजे त्यांना म्हणजे काय गरज होती की एक महाराजाचा पुत्र होता तो एक अलिशान म्हणजे एक मोठ्या महालात राहू शकला असता, अलिशान जिंदगी जगू शकला असता, जगू शकले असते.
जगू शकले असते. हो,
पण त्यांना काय गरज होती की म्हणजे एक धर्मासाठी बलिदानाची काय गरज होती. पण त्यांना आपल्या पित्याचं आणि आपल्या आईचं त्यांना खूप म्हणजे मार्गदर्शन लाभलं त्या कारणामुळे किंवा त्यांचं एक पुण्य त्यांना लाभली आणि त्यामुळे त्यांनी ते धर्मासाठी बलिदान दिलं. आणि त्या धर्मासाठी बलिदान जे दिलं म्हणजे त्या क्रूर औरंग याने त्यांचं एक छळ केला आणि पूर्ण म्हणजे एक दिवशी त्यांचे नखं काढले, एक दिवशी त्यांची पूर्ण कातडी सोलून घेतली, पूर्ण त्यांना म्हणजे कातडी सोलून घेतल्या, त्यांना पूर्ण शेंदूर लावलेला हनुमानाप्रमाणे त्यांना पूर्ण लाल करण्यात आलं, त्यांच्यावर त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यात आलं आणि पूर्ण एक दिवस जीभ काढण्यात आली, एक दिवस त्यांचे डोळे काढण्यात आले.
पूर्ण लाल,
त्यांना म्हणजे खाणं न पिणं देऊन पूर्ण त्यांना हलाल करून सोडलं. तरी पण संभाजी महाराज हे झुकले नाही न त्यांनी त्याच्या त्या कोणत्या म्हणजे त्यांचा धर्म ते जिजावर त्यांनी दबाव टाकला होता की तू मुस्लिम धर्म स्वीकार, नाहीतर तुझी आम्ही अजून अजून तुझा छळ करू.
त्यांचा धर्म स्वीकारला नाही तो.
पण संभाजी महाराजांनी ते झुकले नाहीत आणि कधी म्हणजे शेवटपर्यंत त्यांनी मानलंच नाही की मी हिंदू धर्मासाठी मी जन्म घेतला, हिंदू धर्मासाठीच मरणार, तुम्ही काही करा, मी तर माझा त्याग करणार नाही. तर या एवढ्या यातना झेलून सण त्यांनी जर आपल्या धर्मासाठी बलिदान दिलं आहे तर याचं स्मरण आपल्या हिंदू धर्माला असायला पाहिजे. या कारणानेच ही धर्मवीर बलिदान मास सुरू करण्यात आला आहे. आणि म्हणजे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाने हा खूप मोठा चांगला उपक्रम केला आहे. हा उपक्रम सध्या काळाची गरज आहे की म्हणजे धर्मासाठी आज तुम्ही बघू शकता की धर्मासाठी एक म्हणजे काही पैशासाठी किंवा काही मोहासाठी किंवा आपल्या काही आरक्षण वगैरे या या गोष्टीसाठी माणूस हा इझिली हिंदू धर्मातून कन्वर्ट होऊन दुसरा धर्म स्वीकारतो आहे.
कन्वर्ट होतोय,
तर या या अशा लोकांना माझं सांगणं आहे की तुम्ही अशा वेळी तुम्ही धर्मवीर संभाजी महाराजांना का आठवत नाही? का ते ते त्यांना काय गरज होती का? म्हणजे त्यांना काय गरज होती का एवढी म्हणजे हे करण्याचं? तर तुम्ही का म्हणून सर तुम्ही धर्म त्यागताय? तुम्ही का म्हणून लवजियाच्या एक बळी पडताय?
मार्गे जातोय. हा,
तर तुम्ही तर या आजच्या तरुण वर्गाला याचा बलिदान मासा ची प्रेरणा सांगणं खूप काळाची गरज आहे. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही गावागावात जाऊन सण, जसे आमचे गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांनी सांगितले की ज्या गावात सूर्य उगवतो त्या गावात प्रत्येक गावागावामध्ये संभाजी महाराजांचा बलिदान मास हा नित्य सुरू राहायला पाहिजे, झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. ते काय रूपरेषा काय असते बलिदान मासची, काय कसं साजरा करता तुम्ही त्याला?
म्हणजे आता सांगितल्याप्रमाणे आम्ही ज्या ज्या प्रत्येक गावागावात म्हणजे आम्ही सुरुवातीला काय केलं होतं, सुरुवातीला आम्ही जे बलिदान मासाचं पहिलं वर्ष होतं वगैरे, तर नवीन नवीन सुरू झालेला, तर आम्ही प्रत्येक प्रत्येक जिथं जिथं आमचं कार्य होतं त्या ठिकाणीच आम्ही काहीतरी म्हणजे सगळ्यांना आवाहन करायचो की तुम्ही एक विशिष्ट वेळेला, म्हणजे आम्ही जसं बघायला गेलो संध्याकाळीच जो संध्याकाळचा वेळ असतो त्यावेळी संभाजी महाराजांचा फोटो असतो किंवा संभाजींचे जिथं आपलं म्हणजे एक चौक असतो त्या चौकामध्ये संभाजी महाराजांचा फोटो किंवा त्यांचं स्मारक असणार, तिची मूर्ती असणार, त्या ठिकाणी जाऊन सण जे आमच्या गुरुवर्यांनी भिडे गुरुजींनी काही श्लोक संभाजी महाराजांचे लिहिलेले आहेत ते स्मरून आम्ही त्यांना काही फुलं वगैरे देऊन सण ते तिथं श्रद्धांजली अर्पण करतो आणि काही 5 मिनटं वगैरे त्यांचं स्मरण करतो आणि नंतर समारोप वगैरे ध्येयमंत्र घेऊन सर आम्ही त्याचा समारोप करतो आणि संभाजी महाराजांना स्मरण करून त्यांचे उद्घोषणा वगैरे देतो आणि तसा समारोप करतो. म्हणजे हा जवळपास अर्धा पाऊण तासाचाच स्मरण करायचा विषय असतो. हा कार्यक्रम अर्धा पाऊण तासाचा असतो. तो आपल्याला नित्य 30 दिवस 40 दिवस करावा लागतो.
40 दिवस करायला लागतो.
जोपर्यंत बलिदान मास आहे तोपर्यंत आपल्याला करावा लागतो. आणि या बलिदान मासाचं म्हणजे एक विशिष्ट अजून महत्त्व असं आहे की म्हणजे आपण स्मरण करतोय पण आपल्याला काहीतरी जाण असली पाहिजे की आपण बलिदान मास पाळतोय, संभाजी महाराजांना आठवतोय. तर आठवण्यासाठी आपण आपल्या आवडीची जी वस्तू असते किंवा आवडीचं जे आपलं आहे ते ते आपल्याला सोडावं लागतं याच्यामध्ये.
पदार्थ, खायचा पदार्थ.
तर आपण कोणी मुंडन करतं तर आम्ही म्हणजे मी स्वतःसुद्धा हे पूर्ण संभाजी महाराजांना स्मरण करावं म्हणून सण जेव्हापासून बलिदान मास सुरू होतो त्याच पहिल्या दिवसापासून मी पूर्ण माझे केस अर्पण करतो आणि मुंडन करतो आणि माझी जी आवडीची गोष्ट असते ती सोडतो.
हा,
म्हणजे ते जी गोष्ट आपण सोडली की आपण रोज आपण जी गोष्ट करणार आहे ते जर सोडल्या कारणाने आपल्याला रोज स्मरण असतं की आपण नाही आपण ही गोष्ट सोडलेली आणि आपण का सोडली की संभाजी महाराजांचा बलिदान मास चालू आहे, त्याच्यामुळे या या पिरियडमध्ये आपण कोणताही आनंद उत्सव साजरा करत नाही.
स्मरण असतं. हा,
कोणताही म्हणजे एक प्रकारे आपल्याला एक राष्ट्रीय सूतक म्हणून पाळतो.
मग एक सुतकच पाळतो आपण.
जसं आपल्या घरातला कोणी गेला की आपण सूतक पाळतो त्याप्रमाणे हे सूतक आपलं घरचं सूतक आहे, आपल्या हिंदू धर्माचं सूतक आहे.
हा,
तर हे सूतक फक्त कोणत्या विशिष्ट संघटनेची जबाबदारी नाही आहे की संघटनाच फक्त तिथले ते सदस्यच लोक हे बलिदान मास पाळतील. ही प्रत्येक हिंदू धर्मामध्ये जन्मलेल्या व्यक्तीची जबाबदारी आहे आणि त्यांचं कर्तव्य आहे, धर्म कर्तव्य आहे की त्यांनी प्रत्येकाने बलिदान मास हा पाळलाच पाहिजे आणि खूप आजची सध्याची काळाची गरज आहे, असा उपक्रम आहे.
जसं आता आम्ही आता कळव्यात राहतो, तर कळव्यात आमच्याकडे पण बलिदान मास झालेला आणि बलिदान मासच्या शेवटच्या दिवशी म्हणजे मला वाटतं गुढीपाडव्याच्या दिवशी तिकडे होम झालेला.
हम्म. हम्म.
तर ते काय असतं, तुमच्याकडे करतात ते होम?
हो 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 हो. म्हणजे म्हणजे कसं याचं पण म्हणजे बलिदान मासचं जसं आपण पहिल्या दिवसापासून सुरू केले, नित्य श्रद्धांजली सुरू केली, बरोबर.
हां हां,
तर म्हणजे तुम्ही बघू शकता की संभाजी महाराजांची जी हत्या म्हणजे तुम्ही मी अगोदरही सांगितलं की त्यांची 40 दिवस पूर्ण त्यांचा वेगवेगळ्या प्रकारे त्रास देण्यात आला आणि त्यांना टप्प्याटप्प्याने त्यांना मारण्यात आलं एक प्रकारे.
40 दिवस हो त्रास देण्यात आला त्यांना.
मग त्यांची जी शेवटच्या दिवशी जे त्यांचा पूर्ण देहत्याग झाला, त्यांचा पूर्ण म्हणजे श्वास थांबला, तर तो दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा आदला दिवस, गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी.
आदला दिवस
मग त्या आदल्या दिवशी आपण संभाजी महाराजांची पुण्यतिथी साजरी करतो. म्हणजे आणि पण तुम्हाला सांगितलं आधीही सांगितलं की त्यांचे देहाचे तुकडे त्या भीमा नदीच्या संगमावर काही फेकण्यात आले, काही जंगलात फेकण्यात आले, म्हणजे जनावरांना खाण्यासाठी फेकण्यात आले की त्यांचं म्हणजे एक अंत्यविधी नको त्यांचा व्हायला, एवढं त्यांचं द्वेष करण्यात आला त्यांच्या मुस्लिम मुस्लिम धर्म औरंगजेबकडून.
मुस्लिम समाजाने, औरंगजेबाने
तर त्यांचा अंत्यविधीसुद्धा म्हणजे व्यवस्थित झाला नाही. ते म्हणजे एवढं आपलं दुर्दैव की आपला हिंदू राजाचा सुद्धा अंत्यविधीसुद्धा प्रॉपर झाला नाही, त्यांना प्रॉपर त्यांचा श्राद्धसुद्धा करण्यात आलं नाही. तर हा जो जो न त्या काळी न झालेला अंत्यविधी होता तो अंत्यविधी आपण करावा म्हणून सण तो होम करण्यात येतो. शेवटच्या दिवशी जो धर्मवीर बलिदान आजचा तो शेवटचा दिवस होता, त्या दिवशी एक आपल्या त्या मंडळामध्ये किंवा आपला जो जो असतो परिसर, त्या परिसरामध्ये एक होम करण्यात येतो. आणि त्या होममध्ये म्हणजे त्याचा पण एक विषय आहे की ज्या ठिकाणी वडू म्हणजे जे वडू आहे त्या वडू या गावी ज्यांची अंत्यविधी झाली ना त्या ठिकाणी त्यांची चिता आजही पेटत असते, म्हणजे त्या ठिकाणी दिवा आजही पेटत असतो, तो आपला अखंड दिवा चालू असतो. तर त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणून एक मशाल आणली जाते आणि ती मशाल टप्प्याटप्प्याने गावागावात ती मशाल अखंड घेऊन सण आपण ज्या ज्या ठिकाणी बलिदान चालतो त्या ठिकाणी घेऊन सण त्या हो जिथं मग तो शेवटच्या दिवशी होम आहे त्या ठिकाणी ती मशालातली अखंड मशाल जी वात पेटवते तिथे त्यात सोडली जाते आणि ती त्या म्हणजे एक प्रकारे आपण अग्निडाग देतो आणि त्या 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 ठिकाणी आपण अंत्यविधी संपन्न करतो.
अग्नी दिला जातो. हां, संभाजी महाराजांच्या समाधीची अखंड दिवा अजून.
हो हो. जी संभाजी महाराजांचा जो तिथं जो दिवा आहे तो अखंड आपण अखंड दिवा तो तिथल्या गावकऱ्यांनी ठेवलेला आहे आणि ती नित्यपूजा तिथे चालते.
हां
ती नित्यपूजा जी पण आहे ती म्हणजे आपल्या जे संभाजी भिडे गुरुजी यांचे त्यांनी सांगितलं होतं की जोपर्यंत आपण आपलं अस्तित्व आहे हिंदू धर्माचं, आपण जिवंत आहोत, तोपर्यंत जोपर्यंत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं धारकरी आहे तोपर्यंत या दोघंही महापुरुषांची नित्य श्रद्धांजली वाहिलीच गेली पाहिजे, नित्य त्यांची पूजा झालीच पाहिजे.
हां, झालीच पाहिजे.
तर त्या ह्याच्याने आपले श्रीमान रायगडावर सुद्धा आपल्या प्रतिष्ठानकडून नित्यपूजा केली जाते आणि त्याचप्रकारे जे संभाजी महाराजची समाधी वडू या गावी त्या गावी सुद्धा नित्य श्रद्धांजली अर्पण केली जाते वेगवेगळ्या विभागाकडून. असं.